काय तुम्हाला सुद्धा एक किंवा दोनच दिवस पिरियड्स येतात? पिरियड्समध्ये खूप कमी प्रमाणामध्ये रक्तस्राव होत असतो. सोनोग्राफी केली आहे, नॉर्मल आहे. PCOD तुम्हाला नाही आहे, थायरॉईड तुम्हाला नाही आहे, हॉर्मोन्ससुद्धा तुमचे बरोबर आहे, तर हे का होत आहे? तर ह्याचं कारण आहे की आपल्या शरीरामध्ये फेरेटिन नावाचं एक प्रोटीन असतं, जे आयरन स्टोअर करण्याचं काम करतं. तर ज्या स्त्रिया किंवा मुलींमध्ये फेरेटिन लेवल कमी असतो त्यांना हा प्रॉब्लेम आढळतो. आता आयरनच कमी प्रमाणात बनत असेल तर मग साहजिकच हिमोग्लोबिन कमी होणार आहे आणि हिमोग्लोबिन कमी तयार झालं तर रक्तसुद्धा कमी येणार आहे. सरळ गोष्ट आहे, जर आपल्या शरीरामध्ये जी गोष्ट कमी प्रमाणात तयार होते ती कमी प्रमाणातच बाहेर येणार आहे. तर अशा आपण काय करतो की खूप स्ट्रेस घेतो, मुली खूप स्ट्रेस घेतात, त्यामुळे त्यांचं मेटाबॉलिझम कमी होतं आणि मेटाबॉलिझम कमी झालं की आपोआपच त्याचा परिणाम आपल्या शरीरातील आयरनवर होतो. मग हे टाळण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तर मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला एक आहे, तर तुम्ही आहारामध्ये आयरनयुक्त पदार्थ घेतले पाहिजे, जसं की भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलांच्या बिया, मखाना, पालक, ॲप्रिकोट असे पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेतले पाहिजे. नंबर 2, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही पाचन द्रव्य घेतले पाहिजे की ज्याच्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम बूस्ट होईल. जर तुम्ही घरगुतीसुद्धा पाचनद्रव्य तयार करू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, तर मी तुम्हाला घरगुती पाचनद्रव्य सांगेन की कसं बनवायचं ते. नंबर 3, तुम्ही गुडवेल किंवा सोंठचं पाणी घेऊ शकता, त्याचासुद्धा आपल्या आयरन बनण्यामध्ये खूप खूप फायदा होतो. नंबर 4 आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही जेवण किंवा जेवणानंतर चहा किंवा कॉफी घेत असाल तर ते टाळलं पाहिजे, ते पूर्णपणे बंद केलं पाहिजे. नंबर 5, जर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आयरनच्या गोळ्या घेत असाल तर त्याच्याबरोबर व्हिटॅमिन सीसुद्धा घेतलं पाहिजे. आता व्हिटॅमिन सीमध्ये काय काय येतं तर संत्री, मोसंबी, आवळा आणि लिंबू ह्याचा ज्यूस जेवणामध्ये तुम्ही लिंबू पिऊन घेऊ शकता, म्हणजे कुठच्याही वरणावरती लिंबू पिळलं, भातावरती लिंबू पिळून तुम्ही घेऊ शकता. नंतर व्हिटॅमिन जर ते घेत नसाल तर मग व्हिटॅमिन सीची एखादी टॅबलेट, म्हणजे आयरनबरोबर तुम्हाला व्हिटॅमिन सीचं काहीतरी एक घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आयरन आणि व्हिटॅमिन सी हे दोघांचं कॉम्बिनेशन जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. मला जर माझा हा व्हिडिओ खूप उपयुक्त वाटला असेल तर प्लीज कमेंट्समध्ये एक हार्ट्स पाठवायला विसरू नका. शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुम्हाला निरोगी आणि आनंदी जीवन देवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. नमस्ते.